मेळावा रद्द विदर्ग केला नाही मुळात त्यांना कळलं नाही माझ्याकडे मेळावा नाहीये मला बैठकाच घ्यायच्या सगळीकडे उभ्या पश्चिम विदर्भात मिळणार आहे मिळाला काय आता जे काय चाललंय ते सगळं लोक पाहत आहे तुम्ही दाखवताय काही लपवत आहे काही दाखवत आहे जे काय असेल ते कळत आहे पण ते कळतंय लोकांना आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जो आता मराठी भाषेच्या संदर्भात मेळावा झाला किंवा जो सभा झाली त्याच्यानंतर वेगळं बोलण्याची गरज नाही तुमचे देवटे काय आगला होतात तिकडे ते कळते तुम्हाला बुलढाण्याच्या लोकांनी काय करून ठेवले ते, ते पुण्य आहे की पार तेही लक्षात ठेवा आता त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या बुलढाण्याची प्रतिभा खराब होते तेव्हा माझ्या शिवसैनिकांनी जनतेच्या व्यथा जाणल्या पाहिजेत त्यांना व्यथेशी संबंध नाही त्यांना स्वतःच्या व्यथेशी संबंध सो व्यथाच नसतात त्या संबंध असतो त्यामुळे ते, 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 ते आपण सर्वसामान्य माणसांचे प्रतिनिधी करतो त्यांच्या संदर्भात बैठका घेणं आवश्यक होतं आणि निवडणुका हे बघा राजकारण पक्ष आहे निवडणुका शिवसेना तर किती आत्ता तुम्हाला अभिमानाने सांगू का या देशामध्ये सगळ्यात जुना पक्ष कोणता असेल तर शिवसेना आहे बाकी सगळे पक्ष आले गेले नावं बदलली हा हो। पण आमचा ऐफ आहे त्यामुळे त्याला नवीन नाही निवडणुका लढव निवडणुका येतील किंवा येतील निवडणुका घेण्याची हिंमत होत नाही ते बघा ना आधी खरं तर तुमचा हल्ला त्या विषयावर पाहिजे अलीकडेच त्यांनी संविधानाची हत्या याच्या संदर्भात निषेध दिन पाळला पण लोकशाहीमध्ये निवडणुका होत नाही ही संविधानाची हत्या आहे की संविधानाचा सन्मान आहे कित्येक वर्ष झाली नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदांच्या निवडणुका होत नाहीये ही संविधानाची हत्या आहे की नाही आहे आणि म्हणून यांना नैतिक अधिकार पण नाही असं साजरा करण्याचा किंवा दुःख बाकाम करण्याचा त्यामुळे मूल मुद्दा राहतो तुम्ही कुठे लोकशाही चारशे चारशो तर तुम्हीच पण की संविधान बदलू आम्ही अशी म्हणणारी लोक आहेत त्यामुळे आपण सध्या जनतेचे प्रश्न महत्वाचे आहेत शेतकरी नाडला जातोय त्याला आजही त्याचं कर्जमाफ पीक कर्जमाफ मिळालं नाही त्याला पैसे मिळत नाही आहेत पावसामुळे पुन्हा भयानक लागतात तुमच्या पूर्व विदर्भात तर पाहिलं नागपूर बुडाल ते बुडत आहे तर नागपूरच बुडलं पाहिजे सध्या म्हणजे वेगळ्या अर्थात असं नव्हे तर ते ती जी काही संस्था आहेत ना मंच ऑफ थॉट्स त्याच्यापासून महाराष्ट्राला वाचवण्याची गरज आहे तिथं वाचवायची आमदार संजय गायकवाड यांनी जी काही महाराज काम झालं त्याच्यानंतर आज सामना म्हणून टीका करण्यात आली त्याच्यावर आज संजय गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे संजय गायकवाड असं म्हणतायत की मी जे मारण केली तो त्याचा संबंध शेट्टींसोबत आहे आणि शेट्टी हा संजय राऊतांच्या आईचा नवरा आहे एवढा म्हणजे तुम्हाला विचार करा कोणत्या पातळीचा आमदार तुम्ही निवडून दिलाय बुलढाण्याला अभिमान वाटणारी गोष्ट आहे का ठरवा आधी मग मी त्यांची भाषा नाही बोलू शकत मला येऊ येते बरं का पण मी माझी पातळी ठेवलेली आहे मी त्या भाषेत बोलणार नाही तुम्ही विचार करा की तुम्ही कोणाला निवडून दिलं ते इतक्या खानेरडी माणसं जर तुमच्या प्रतिनिधित्व करत असतील तर इथल्या जनतेचं काय भलं होत असेल याचा विचार आपण केला पाहिजे मंत्री शंभूराज देसाई आणि अनिल परब यांची काल गद्दार शब्दावरून पुन्हा एकदा खडाची झाली तुम्ही कसं पाहता गद्दार शब्द तो असंसदीय नाही गद्दार गद्दारच आहे ना असे बघा कुणालाही संघटनेच्या अंतर्गत असलेल्या एखादा मतभिन्नता असू शकते ती संघटनेच्या व्यासपीठावर मांडली पाहिजे होती पळून जाणं याला गद्दारीच म्हणतात पाठीत वार करणं याला गद्दारीच म्हणतात याच्याशिवाय दुसरा शब्द कोणता नाही नाव हा पुढे राजे पण दुर्दैव गद्दारीचा घेऊ आहे चला प्रश्न असा होता की काल गुरु गुरु पौर्णिमा होती आणि त्या निमित्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला अमित शहा भेटायला गेले कळलं ना गुरु कोण त्यांचे ते ती शहा सेना आहे त्यांचे अध्यक्ष तेच आहेत बरं का त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात ती लाचारांची संघटना आहे ती त्याचं काय घेऊन शिवसेना मनसे एकत्रितल्यानंतर महाविकास आघाडीचं काय भवितव्य काय आहेत सगळे येतील जे जे येतील ते सोबत सगळे काय प्रश्न येतो असा प्रश्न तुम्हाला आहे आम्हाला नाही पडत आहे महाविकास आघाडी बघा त्या दिवशी सुद्धा पाहिलं असेल ते सगळे लोक आले त्यांना त्याच्या अगोदर सुद्धा जे एक पत्रकार भवनामध्ये परिषद झाली काँग्रेस होतं हो मी स्वतः शिवसेनेच्या बाजूला येतोय मनसेचे लोक होते त्याच्या पलीकडे राष्ट्रवादीचे नेते होते सगळ्या पक्षाचे होते ना महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे सगळे येतील बरोबर काँग्रेसचे मला काय कल्प वाटत त्याच्यावर मी या क्षणी बोलणं बरोबर नाही वेळ येतो बघू ना आता एवढ्या बघा बोलतो